या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना तुम्ही नेमकं कोणतं मुद्दे घेऊन फिरताय?
आम्ही आता नव्यानं मुद्दे घेऊन लोकांच्या पर्यंत जाण्याची आवश्यकता राहिलेली नाही. लाभार्थ्यांची संख्याच इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे की लोक गावात गेल्यानंतर आम्हाला सांगतात की किसान सन्मान निधीचे पैसे आमच्या खात्यावरती येत आहेत, आमच्या घरी उज्ज्वला गॅस मिळालाय, शौचालय मिळालंय, पंतप्रधान आवास घरकुलमधून आमच्या गावातल्या अमुक अमुक लोकांना घरं मिळालेली आहेत, वृद्ध लोकांना पेन्शन मिळाली, अपंगांना पेन्शन मिळाली, विधवा भगिनींना पेन्शनमध्ये वाढ केली. या भगिनीच आम्हाला येऊन सांगतात. आम्ही नव्यानं सांगायची आवश्यकताच नाही. इतके रस्ते झाले, पालखी मार्ग झाला, नॅशनल हायवे झाले, हे सांगण्यापूर्वीच गावातील लोक उत्स्फूर्तपणे आम्हाला सगळ्या गोष्टी सांगतायत आणि ते म्हणतात की आमच्या घरी आता धान्य मोफत मिळतंय, गावात एवढी एवढी लोक आहेत की ज्यांना दर महिन्याला मोफत धान्य मिळतंय. तर असे सगळे विषय आता लोकांच्या मध्ये गेलेले आहेत. मोदी साहेबांच्या योजना या तळागाळात पोहोचलेल्या आहेत. आता आमची फक्त फॉर्मॅलिटी जाऊन लोकांना भेटणं, तर आमच्या भेटीचा कार्यक्रम सुरू आहे. नेते एका बाजूला झाले आणि जनता एका बाजूला झाली. परिस्थिती आता मीडियामध्ये चित्र वेगळं दिसतंय आणि गावात गेल्यानंतरची परिस्थिती वेगळी आहे. माळशिरस तालुका मागच्या वेळेसी रणजित नाईक निंबाळकर साहेबांना मोठ्या प्रमाणात लीड दिलं होतं. आता सगळ्यांचं लक्ष माळशिरसकडेच आहे. तर याच माळशिरस तालुक्यातली लोक स्वाभिमानी आहेत. इथल्या लोकांचा डीएनए प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याचा आहे. त्यांना जन्मापासून ते विरोधात लढतात. अनेक अन्याय सहन करून, प्रशासनाची दादागिरी सहन करून, गुंडगिरी सहन करून त्याला फेस करणारी लोक माळशिरस तालुक्यामध्ये आहेत आणि त्यांच्या रक्तातच प्रस्थापितांना विरोध करण्याची भूमिका असल्यामुळं आता पुढारी तिकडे गेले आणि लोक माननीय रणजित दादा निंबाळकर साहेबांच्या बाजूने ठामपणे उभी आहेत. आता मी फिरतो इकडे सगळ्या भागात, तर खूप चांगलं वातावरण आहे. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करताना माढा लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा पाठवायचा हे माढा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठरवलेलं आहे.
परवा मोदीजी झालेल्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीसनी दादागिरी लोकशाही चालवून देणार नाही असं प्रत्युत्तर केलं होतं. त्याच्यावर धैर्यशील मोहिते पाटलांनी पण लगेच उत्तर दिले की मी पण शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे की आम्ही सर्वसामान्य लोकांच्या बाजूने ठामपणे उभे आहोत. देवेंद्रजी साहेब जी भूमिका घेतात ती करून दाखवतात. आतापर्यंतचा त्यांचा इतिहास आहे. त्यामुळे मोहिते काय म्हटले याला काय फार महत्व देण्याची आवश्यकता नाही. त्यांना योग्य वेळी कळेल. तुम्ही दादागिरी करून बघा. सरकार सगळ्याला कायदे सारखे आहेत, ते काही नुसतं मोहितेंसाठीच नाहीत. सगळ्यांनी उद्या मी जर चुकीचं काम केलं तर कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल. तशा पद्धतीनं भूमिका सरकारची नेहमी राहील. आणि आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय की दादागिरी करणाऱ्या लोकांच्या वरती कारवाई करण्याचं मोठं प्रमाण हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. शेकडो असे ग्रुप आहेत की ज्यांना मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. शेकडो असे ग्रुप आहेत की ज्यांना एमपीडी मधून कारवाई झालेली आहे. वर्ष वर्ष ते दादा जेलमध्ये आहेत, काय काय दादा पळून गेलेले आहेत. अशी परिस्थिती सगळीकडची आहे.
आता सोलापूरच्या सभेत रामभाऊ सातपुतेंनी जे मुस्लिम समाजाचा अपशब्द वापरलाय त्याबद्दल ह्या समाजात आपल्या भाजपला काय फरक पडला?
हे बघा, रामभाऊ काय बोलले हे मी ऐकलेलं नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे ते सर्वसमावेशक काम आहे. राज्य सरकारनं ज्या भूमिका घेतल्या त्या सर्व समाजाला धरून भूमिका घेतलेल्या आहेत. ओबीसी साठी घरकुल योजना देशात कुठल्याही सरकारनं अशी योजना लागू केली नाही. मोदी आवास घरकुल योजना 12 लाख घरं देण्याची योजना केली, यावर्षी आपण 4 लाख घरं देतोय. त्यामध्ये कोण गरीब लोक आहेत, सोनार, सुतार, लोहार, कुंभार, नाभिक, साळी, तेली, माळी, कोष्टी, म्हणजे अनेक नावं घेता येतील. तर ह्या सगळ्या लोकांना फायदा होतो. त्यामुळं कुठलाही परिणाम हा भारतीय जनता पार्टीच्या मतावरती होणार नाही. सगळी लोक आता नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूने ठामपणे उभी आहेत. सगळ्या लोकांनी ठरवलंय की इतका खमक्या पंतप्रधान परत मिळणे शक्य नाही, इतका निष्कलंक, इतका चारित्र्य संपन्न पंतप्रधान परत मिळणे शक्य नाही. 12 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आणि 10 वर्ष देशाचे पंतप्रधान, एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप माननीय मोदी साहेबांच्या वरती किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सहकार्यावरती नाही. हे सामान्य लोकांना कळतंय ना. त्यामुळे सगळी लोक ताकदीनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूला आहेत.
निवडणुकीमध्ये कळीचा मुद्दा होतो की भाजपनं धनगर समाजाला फसवलं.
हे बघा, धनगर समाजाच्या भावना आरक्षणाच्या बाबतीमध्ये तीव्र आहेत, त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. परंतु मी सरकारशी बोलणं करून घेतलं तर सरकारने सांगितलं की आम्ही आता हे 8 दिवस गेल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका आम्ही दाखल करतोय. परवा एक कोणतरी वकील गेले होते, त्यांनी काही भूमिका मांडली, ती सगळ्या ऑर्डर वगैरे काढलेल्या आहेत. तर तिथं आम्ही सक्षमपणे बाजू ठामपणे मांडू. काही निर्णय धनगर समाजाच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात घेतले, त्यातला अहमदनगरचं नामांतर करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देणं, बारामतीच्या वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देणं, श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं मंदिर बांधण्याचा निर्णय ट्रस्टच्या वतीनं घेणं, किंवा काशी विश्वेश्वराचा जो कॉरिडॉर आहे, जगातल्या हिंदूंचं आराध्य दैवत आहे, प्रत्येकाला वाटतं की आयुष्यात जन्माला आलं तर काशीला एकदा गेलं पाहिजे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा बसून अहिल्यादेवींच्या भक्तांचा सन्मान केलेला आहे. गोष्टी अनेक आहेत. राजकीय प्रतिनिधित्व आम्ही तिघजण आता विधान परिषदेमध्ये आहोत. मागच्या सरकारमध्ये 2 कॅबिनेट मंत्री होते, एक खासदार होते, आता माननीय जानकर साहेबांना तिकीट दिलंय. आमचा मूळ मुद्दा आरक्षणाचा आहे आणि त्या बाजूला आम्ही ठामपणे आहोत. सरकारकडे आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय, आरक्षण मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. परंतु जी पुढची लोक आहेत त्यांच्याकडे तर आमच्या बाबतीत व्हिजनच नाही, ती पूर्णपणे आमच्या विरोधातली लोक आहेत, ज्यांच्याकडे कुठला आमच्या बाबतीतला अजेंडा नाही. आणि त्यामुळं आपल्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो की आपण निश्चितपणे आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण ताकदीनं सरकारकडे आपली बाजू लावून धरू आणि निश्चितपणे त्यातनंही आपण काही ना काही मार्ग काढू.
माढा लोकसभेतली जी नेत्यांची जी अदलाबदल झाली त्याचा काय परिणाम होईल मतावर?
हे बघा, राजकारणामध्ये आता स्थित्यंतर बरीच घडतायत राज्यामध्ये.
राज्यातलं राजकारणाचं स्थित्यंतर खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नेते मंडळी गेले म्हणून सगळी लोक जातात अशी परिस्थिती राजकारणात होत नाही. राजकारणामध्ये 1 अधिक 1 2 कधी होत नाही, कधी 3 होतं, कधी एकचं एकच राहतं. आणि त्यामुळं नेते मंडळी गेले तर सगळी लोक तिकडे जातील अशी परिस्थिती नाही. मी आता सगळ्या या मतदारसंघात फिरतोय तर लोकांची भावना आहे की बाबा नाही, आम्हाला प्रस्थापितांच्या बरोबर जायचं नाही. आमच्या आजोबांनी त्यांना विरोध केला, आमच्या वडिलांनी त्यांना विरोध केला, आम्ही विरोध करतोय, आमची तरुण मुलं विरोध करतोय. हा आमचा वैचारिक विरोध आहे आणि त्यामुळं ही लोक बदलतील असं मला अजिबात वाटत नाही. सुभाष अण्णा पाटील जेव्हा लढत होते तेव्हा 2-5 हजार मताचाच फरक असायचा. तेव्हा तर कुठली शक्ती लोकांच्या बाजूला नव्हती. आता लोक खूप हुशार झाली. सोशल मीडिया आला, व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, ट्विटर आलं, इंस्टाग्राम आलं, मीडिया समोर आहे, प्रत्येकाच्या घरात टीव्ही आहे. राज्यात काय घडतंय, देशात काय घडतंय, तालुक्यात काय घडतंय, जिल्ह्यात काय घडतंय हे क्षणाक्षणाला लोकांना कळतं. बांगलणाऱ्या माझ्या ताईकडे पण सुद्धा अँड्रॉइड फोन आहे, तिला सुद्धा माहिती आहे मी आता माळशिरसमध्ये आलोय. अशी परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. त्यामुळं नेतेची स्थित्यंतर झाली तर लोक जिथं आहेत तिथंच ठामपणे आहेत. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट कामं झालेली आहेत. दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांना तर माझं आव्हान आहे, तुम्ही तर बदलायलाच नाही पाहिजे. मी दुष्काळी तालुक्यातला आहे. 2014 पूर्वी आम्ही आंदोलन करायचो, मोर्चे काढायचो, पाणी द्या, टँकर द्या, चारा छावणी द्या, चारा डेपो द्या, काहीच नाही. आता परिस्थिती बदलली. आम्ही म्हणतो ऊस तोडी करणारे टोळ्या द्या, कारखान्याला पाठवा. या सगळ्या पट्ट्यातल्या माण असेल, खटाव असेल, फलटण असेल, इकडचा अलीकडचा माळशिरसचा काही भाग असेल, सांगोला असेल, करमाळा असेल, तर इथल्या सगळ्या लोकांनी देवेंद्र फडणवीस साहेब नावाचा मुख्यमंत्री जर झाला नसता 14 ते 19 तर या योजना कामी लागल्या नसत्या. नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान सिंचाई योजनेच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये या महाराष्ट्राला दिलेले आहेत. त्यामुळे सगळ्या दुष्काळी पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी तरी ताकदीनं महायुतीच्या बरोबर उभं राहणं मला आवश्यक वाटतंय आणि तशी विनंती त्या लोकांना आहे.
माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाला तुम्ही काय आवाहन कराल या माध्यमातून?
नाही, आव्हान करायची आवश्यकता नाही. इथला धनगर समाज हा ताकदीनं एकजूट होतोय, एकत्रित होतोय आणि माननीय खासदार रणजितसिंह_नाईक_निंबाळकर साहेबांच्या पाठीमागं ताकद उभा करतोय. माळशिरस मधला धनगर समाज हा कडवा समाज आहे, स्वाभिमानी आहे आणि त्यांची लढाऊ वृत्ती आहे. लढायला तो ढिला पडत नाही. प्रत्येक घरात एक पैलवान आहे आणि त्याला माहित आहे लढायचं कसं आहे. त्यामुळे हे काही नव्यानंच लढाई सुरू झाली आहे असा काही भाग इथल्या लोकांच्यासाठी नाही. आम्ही राजकारणात आता आता आलो, इथली लोक तर पूर्वीपासून या प्रस्थापितांच्या विरोधात लढतात आणि त्यामुळे मला ठाम विश्वास आहे की त्याच स्वाभिमानानं, त्याच ताकदीनं ही लोक महायुतीच्या सोबत, कमळ चिन्हाच्या सोबत ठामपणे उभं राहतील आणि महाराष्ट्राला एक वेगळा संदेश देतील की बाबा नेते एका बाजूला गेले तरी जनता त्यांच्या सोबत जात नाही, असा संदेश माळशिरस तालुक्यातली लोक निश्चितपणे देतील.
तुतारीला 1.5 लाखाचं लीड.
मतदानच इथं किती होणार आहे? माग संजय मामा उभा होते, मला वाटतं तेव्हाच त्यांना काहीतरी 50-55 हजार मतदान इथं पडलेलं आहे. त्यांना तेव्हा बूथ 42,000, तेव्हा त्यांना बूथलाही लोक नव्हती. ती परिस्थिती आता नाही आहे. आता गावागावामध्ये मला काही तिकडे काम करणारी पोरं पण मला भेटली, ते म्हणले अहो आम्ही पुढारीच फक्त तिकडे आहे, लोक सगळे इकडे आहेत, आमचं पण ऐकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे लोक थांबून थांबणारी लोक नाही आहेत. जी माणसं फडणवीस साहेबाला फसवतात ती इतर नेत्याला फसवायला त्यांना किती वेळ लागेल? काहीच वेळ लागणार नाही.
1.5 लाखात लीड देणार म्हणतात उत्तमराव जाधव.
नाही, आता कळेल ना तुम्हाला निकाल झाल्याच्या नंतर 4 जूनला आपण या विषयावर बोलू.